नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजुरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज होणार समारोप. सिरीयानं घडवून आणलेल्या रासायनिक हल्ल्याला अमेरिकेचं चोख प्रत्युत्तर. सिरीयाच्या लष्करी तळावर क्षेपणास्त्रांनी चढवला हल्ला. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवाकर विधेयकावर संसदेची मोहोर. देशभरात येत्या 1 जुलैपासून जीएसटी लागू करण्याचा मार्ग मोकळा. जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड हिमवृष्टी, काही ठिकाणी पूरपरिस्थितीमुळे सतर्कतेचा इशारा. देशाच्या रक्षणासाठी अतुलनीय कामगिरी केलेल्या लष्करी जवानांना शौर्य आणि विशिष्ट सेवा पुरस्कारांचं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. खासदार रविंद्र गायकवाड यांनी केंद्रीय हवाई वाहतूक मंत्र्यांना पत्र लिहून व्यक्त केला पश्चाताप. आणि जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आता सविस्तर वृत्त. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. राज्यात जलयुक्त शिवार अभियानाचं काम पारदर्शक पद्धतीनं सुरू आहे. या अभियानांतर्गत कामं करताना भ्रष्टाचार, अनियमितता आढळली तर संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल अशी ग्वाही देत जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलेले आरोप आज फेटाळून लावले. विधान परिषदेत सत्ताधारी सदस्यांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते आज उत्तर देत होते. जलयुक्त शिवारांच्या कामांची पाहणी करण्यासाठी न्यायालयाच्या आदेशानुसार निवृत्त सनदी अधिकारी जॉनी जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली 12 सदस्यीय समिती नेमण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. पर्यावरणाचा समतोल राखत सगळ्यांना विश्वासात घेऊनच जलयुक्त शिवार योजना आगामी काळातही प्रभावीपणे राबवली जाईल असं आश्वासन शिंदे यांनी दिलं. या योजनेसाठी लोकसहभागातून 500 कोटींपेक्षा जास्त रक्कम जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी या चर्चेला उत्तर देताना राज्यातल्या 376 पैकी 327 प्रकल्पांचं काम प्रगतीपथावर असून 2019 पर्यंत 225 प्रकल्प पूर्ण करण्यात येतील अशी माहिती दिली. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत आजही विरोधकांचा बहिष्कार कायम राहिला. कामकाज नियोजित वेळी प्रश्नोत्तरानं सुरू झालं. राज्यात अवैध आणि बनावट मद्याची विक्री होत आहे, या संदर्भातील निर्बंध कडक करण्याचा सरकार विचार करत आहे असं उत्पादन शुल्क राज्यमंत्री विजय देशमुख यांनी सांगितलं.
बहुप्रतीक्षित जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयक राज्यसभेत मंजूर झाल्यानं आता या विधेयकावर संसदेच्या संमतीची मोहर उमटली आहे. लोकसभेत याआधीच मंजूर झालेलं हे विधेयक राज्यसभेतही कुठल्याही दुरुस्तीविना एकमतानं संमत झालं. त्यामुळे आता देशभरात 1 जुलैपासून जीएसटी लागू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मध्यवर्ती जीएसटी, एकीकृत जीएसटी, केंद्रीय जीएसटी आणि नुकसान भरपाई कायदा विधेयक ही 4 विधेयकं राज्यसभेत मांडण्यात आली. तृणमूल काँग्रेसचा अपवाद वगळता इतर कोणत्याही पक्षानं त्यात दुरुस्ती सुचवली नाही. जीएसटीमुळे देशात नवीन अप्रत्यक्ष करप्रणाली अस्तित्वात आल्यानंतरही कृषी उत्पादनांवर कर लावला जाणार नाही, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राज्यसभेत स्पष्ट केलं. जीएसटी लागू करताना संपूर्णपणे संघराज्य व्यवस्थेला प्राधान्य देण्यात आलं असून त्यामुळे कोणताही पक्ष स्वतंत्रपणे त्यात फेरबदल करू शकणार नाही, असं ते म्हणाले. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर या विधेयकाला कायद्याचं स्वरूप प्राप्त होईल, असं जेटली यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये गेल्या 3 दिवसांपासून कोसळणारा जोरदार पाऊस आणि झेलम नदीसह इतर नद्यांना आलेला पूर यामुळे काश्मीर खोऱ्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भूस्खलन झाल्यामुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आज सलग तिसऱ्या दिवशीही बंद आहे. पूर आलेल्या भागांमध्ये मदत आणि बचाव कार्याला वेग आला आहे. मुसळधार पाऊस आणि दरडी कोसळल्यामुळे काश्मीर खोऱ्याचा देशाशी संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. बर्फवृष्टीमुळे हिमस्खलन होऊन बटालिक आणि कक्सर सेक्टर इथली लष्करी चौकी गाडली गेली. मात्र मदतकार्य त्वरित सुरू झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी आज दूरध्वनीवरून चर्चा करून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. ही स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकार काश्मीरला सर्वतोपरी सहाय्य करेल, असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. सिरियामधल्या इदलिब प्रांतात सिरिया सरकारनं घडवून आणलेल्या रासायनिक हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी अमेरिकेनं आज सिरियाच्या लष्करी तळावर क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. या हल्ल्याबाबत संयुक्त राष्ट्रांनी कारवाई न केल्यास एकतर्फी कारवाईचं पाऊल उचलण्याची अमेरिकेची तयारी आहे, असा इशारा अमेरिकेनं दिला होता. त्या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं सिरियातल्या इदलिब प्रांतावर आज निशाण साधलं. ज्या ठिकाणाहून सिरियामध्ये रासायनिक हल्ला झाला त्या ठिकाणी क्षेपणास्त्रानं प्रतिहल्ला करायचे आदेश अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिले. दरम्यान अमेरिकेच्या या लष्करी कारवाईत सिरियामधले अनेक लष्करी जवान आणि अधिकारी शहीद झाल्याचा दावा सिरियानं केला आहे. मृतांचा नेमका आकडा आत्ताच सांगणं कठीण असल्याचं सिरिया प्रशासनानं सांगितलं.
देशाच्या रक्षणासाठी प्राणांची बाजी लावणाऱ्या लष्करी सेवेतल्या शूरवीरांना काल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते शौर्य आणि विशिष्ट सेवा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. भारतीय लष्करातर्फे प्रजासत्ताक दिनाला जाहीर झालेल्या या पुरस्कारांचं वितरण राष्ट्रपती भवनात एका शानदार सोहळ्यात करण्यात आलं. यावेळी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री उपस्थित होते. महाराष्ट्राचे सुपुत्र शहीद नायक पांडुरंग गाडवे यांना अतुलनीय शौर्यासाठी जाहीर झालेला मरणोत्तर शौर्य पुरस्कार त्यांच्या पत्नी आणि मातोश्रींनी स्वीकारला. लष्करातील सर्वोच्च पदक म्हणून मानलं जाणारं परमविशिष्ट सेवा पदक निवृत्त lieutenant general Rajiv Kanitkar, lieutenant general Ashok Shivane, lieutenant general Vinod Khandare यांना प्रदान करण्यात आलं. तर अतिविशिष्ट सेवा पदकानं lieutenant general Ashok Amre, vice admiral Sunil Bhokare, vice admiral Satish Ghormade आणि निवृत्त एअर मार्शल प्रशांत खांडेकर यांना गौरवण्यात आलं. भाजपाच्या 37व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यासह संपूर्ण देशभरात काल विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतल्या भाजपा मुख्यालयात ध्वजारोहण झालं. भारतीय जनता पक्ष हा विचारांवर आधारित पक्ष आहे, तसंच समाजापेक्षा कोणतीही व्यक्ती मोठी नाही असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. समाजाच्या पाठिंब्याशिवाय पक्ष मोठा होऊ शकत नसल्यानं प्रत्येक कार्यकर्ता आणि नेत्यानं जनतेच्या कल्याणासाठी कार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे तसंच ज्येष्ठ नेते गिरीश बापट, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, आशिष शेलार उपस्थित होते. एअर इंडियाच्या कर्मचाऱ्याशी गैरवर्तन केल्याप्रकरणी शिवसेना खासदार रवींद्र गायकवाड यांनी नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांना पत्र लिहून पश्चाताप व्यक्त केला आहे. विमान प्रवासबंदी उठवण्याची विनंतीही गायकवाड यांनी यामध्ये केली आहे. शिवसेना खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावरच्या विमान प्रवासबंदीच्या मुद्द्यामुळे काल लोकसभेत गदारोळ झाला. एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांनीच गैरवर्तन केल्याचा आरोप करत प्रवासबंदी मागे घेऊन न्याय मिळावा अशी मागणी गायकवाड यांनी केली. या प्रकरणी संसदेची माफी मागत एअर इंडियाची मात्र माफी मागणार नाही असं ते म्हणाले.
हवाई सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड न करण्याची भूमिका नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी स्पष्ट केली. यानंतर मात्र प्रवासबंदी मागे घेईपर्यंत मुंबईतून एकही विमान उडू देणार नाही असा इशारा देत शिवसेना खासदार अनंत गीते आक्रमक झाले आणि सदनात गदारोळ झाला. दरम्यान गायकवाड यांच्यावरील विमान प्रवासबंदी उठवली गेली नाही तर येत्या 10 एप्रिलला होणाऱ्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा शिवसेनेनं दिला. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि वेगळ्या विदर्भासाठी वर्धा जिल्ह्यातल्या सेवाग्राम इथं विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं रेल रोको आंदोलन करण्यात आलं. विदर्भवादी नेते वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली वर्धा सेवाग्राम मार्गावरून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विदर्भवादी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. यात महिलांचा सहभागही लक्षणीय होता. ॲट्रॉसिटी कायदा कडक करावा, इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणात फेरबदल करू नये या प्रमुख मागण्यांसाठी बहुजन क्रांती मोर्चा संयोजन समितीनं रायगडमधल्या मुसळा इथं मोर्चा काढला. पाभरे फाटा ते म्हसळा बस स्थानकापर्यंत काढलेल्या या मोर्चात बहुजन, मराठा, कुणबी, ओबीसी, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक मुस्लिम, जैन, लिंगायत अशा विविध समाजातले नागरिक सहभागी झाले होते. मराठा आरक्षण, सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण, कोळी बांधवांसाठी शासकीय शीतगृह, मुबलक प्रमाणात पिण्याचं पाणी, प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांची संख्या वाढवणं अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी तहसीलदारांना देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी निफाड स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संघटनेचे युवा आघाडीचे प्रांत अध्यक्ष हंसराज वडघुळे यांच्या नेतृत्वाखाली निफाड कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसीलदार कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीबरोबरच त्यांचा सातबाराही कोरा झाला पाहिजे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. प्रमुख बागायतदार शेतकरी यात सहभागी झाले होते. सरकारनं मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन तीव्र करू असा इशारा यावेळी देण्यात आला.
माजी खासदार दिवंगत कर्मवीर शंकरराव काळे यांनी शिक्षण, सहकार, कृषी अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ कवी पद्मश्री नाथू महानोर यांनी काढले. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोळपेवाडी इथं काळे यांच्या 96व्या जयंतीदिनी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते कवी महानोर तसंच माजी मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर यांना शंकरराव काळे पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. काळे यांच्या जीवनावर आधारित यशोगाथा पुस्तकाचं प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव इथल्या जय गजानन मेडिकल आणि त्यांच्या गोदामावर काल अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या विशेष पथकानं धाड टाकली. या कारवाईत गर्भपातासंदर्भातली 407 उपकरणं आणि औषधांचा जवळपास 9.5 लाखांचा अवैध साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक वंदना विरनक यांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस उपनिरीक्षक राजू मोरे अधिक तपास करत आहेत. स्वच्छ भारत अभियानामुळे देशभरात स्वच्छता उपक्रमांबाबत जागरूकता निर्माण होत आहे. मात्र गावं स्वच्छ केल्यानंतर जमा होणाऱ्या कचऱ्याचंही योग्य व्यवस्थापन करून त्यातून संपत्ती निर्माण करता येते, हे वाराणसी जिल्ह्यातल्या एका गावानं दाखवून दिलं आहे.
धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेल्या उत्तर प्रदेशातल्या वाराणसी जिल्ह्यानं स्वच्छ भारत अभियानानंतर आता कचरा व्यवस्थापनाकडे आपली वाटचाल सुरू केली आहे. वाराणसी जिल्ह्यातल्या छितौनी कोट या गावानं कचऱ्यापासून औषधं आणि कीटकनाशकं बनवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. घन आणि द्रवरूप संसाधन व्यवस्थापन योजनेअंतर्गत हा उपक्रम राबवला जात आहे. या गावातल्या महिला घराघरातला कचरा गोळा करून वेगवेगळ्या भांड्यांमध्ये त्याचं वर्गीकरण करतात. त्यानंतर त्यात आवश्यक सामग्री टाकून त्यावर योग्य ती प्रक्रिया करून झाडांसाठी कीटकनाशकं तयार करतात. गोमूत्रापासून औषधंही तयार केली जातात. तसंच इथल्या महिला शेतीसाठी कंपोस्ट खतही तयार करतात. यासाठी या महिलांनी 3 महिन्यांचं प्रशिक्षण घेतलं होतं. गावाला स्वच्छ राखण्याच्या गावकऱ्यांच्या ध्यासाचं रूपांतर वेस्ट टू वेल्थ म्हणजेच कचऱ्यातून संपत्ती निर्माण करण्यात झालं आहे.
आज जागतिक आरोग्य दिन. मानवाच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणं आणि त्याबाबतचं ज्ञान देण्याच्या उद्देशानं या दिवसाचं आयोजन केलं जातं. मानवाचं आयुर्मान वाढवणाऱ्या निरोगी जीवन पद्धतीवर या निमित्तानं भर दिला जातो. नैराश्य चला संवाद साधूया ही या वर्षाच्या आरोग्य दिनाची संकल्पना आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही नैराश्यानं ग्रासलेल्या व्यक्ती उपचार आणि मदतीपासून वंचित राहू नये हे या आरोग्य दिनाचं उद्दिष्ट आहे. समाजात नैराश्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून प्रत्येक देश आणि प्रत्येक वयोगटातल्या व्यक्ती या आजारानं ग्रस्त झालेल्या दिसत आहेत. आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्यापेक्षा नैराश्यग्रस्त व्यक्तींनी जवळच्या व्यक्तींशी संवाद साधावा असा संदेश आजच्या आरोग्य दिनाच्या निमित्तानं दिला आहे.
आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी तसंच स्वप्नपूर्तीसाठी सर्वांना निरामय आरोग्य लाभावं असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे दिला आहे. सगळ्यांना परवडण्याजोग्या आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा सहज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नात कसूर करणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. मुंबई आकाशवाणीच्या ज्येष्ठ हिंदी उद्घोषिका प्रतिभा बिर्जे यांचं काल अल्पशा आजारानं निधन झालं. त्या 98 वर्षांच्या होत्या. 58 वर्षांच्या होत्या. 1987 साली त्या आकाशवाणीच्या सेवेत रुजू झाल्या. सुमधुर आवाजाची देणगी लाभलेल्या बिर्जे उत्तम हिंदी उच्चार, कार्यक्रमाचं सुरेख सादरीकरण आणि स्वभावातली रुजुता यामुळे लोकप्रिय होत्या. अनेक दिग्गज कलावंतांच्या मुलाखतीही त्यांनी घेतल्या होत्या. एक वर्षापूर्वी त्या कर्करोगातून बऱ्या होऊन पुन्हा कार्यरत झाल्या होत्या. हवामान. राज्यात चंद्रपूर इथं 43.2 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज होणार समारोप. सिरीयानं घडवून आणलेल्या रासायनिक हल्ल्याला अमेरिकेचं चोख प्रत्युत्तर. सिरीयाच्या लष्करी तळावर क्षेपणास्त्रांनी चढवला हल्ला. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवाकर विधेयकावर संसदेची मोहर. देशभरात येत्या 1 जुलैपासून जीएसटी लागू होण्याचा मार्ग मोकळा. जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड हिमवृष्टी, काही ठिकाणी पूरपरिस्थितीमुळे सतर्कतेचा इशारा. देशाच्या रक्षणासाठी अतुलनीय कामगिरी केलेल्या लष्करी जवानांना शौर्य आणि विशिष्ट सेवा पुरस्कारांचं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण. खासदार रविंद्र गायकवाड यांनी केंद्रीय हवाई वाहतूक मंत्र्यांना पत्र लिहून व्यक्त केला पश्चाताप. आणि जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.